नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, उद्या एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्या सर्व पितृ अमावस्या आहे. बघा, प्रत्येक वर्षी पितृपक्ष समाप्त झाला म्हणजे पितृपक्ष असे पंधरा दिवस समाप्त झाले की शेवटच्या दिवशी सर्व पितृ अमावस्या असते, जी पितरांसाठी पूर्वजांसाठी समर्पित असते. खरं तर पितृपक्षातील पंधरा दिवस आणि ही सर्व पितृ अमावस्या फक्त आपल्या पूर्वजांचं स्मरण करण्यासाठी, जर आपल्याला काही पितरांचे श्राप असतील तर त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी, पितरांच्या नावाने तर्पण अर्पण श्राद्ध विधी करण्यासाठी हे पंधरा दिवस अत्यंत प्रभावी मानले जातात. ज्या लोकांना पंधरा दिवसात खूप पितरांची सेवा करणं शक्य होत नाही, ज्या लोकांना या पंधरा दिवसांमध्ये पितरांच्या नावाने काही श्राद्ध घालता येत नाही, ते लोक सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी दानधर्म करतात, पितरांच्या नावाने श्राद्ध घालतात, पितरांच्या नावाने तर्पण अर्पण करतात, पितरांच्या नावाने घास जो आहे तो घास कावळ्याला अर्पण करतात. लक्षात ठेवा, आत्ताच्याच पिढीत नाही तर मागील तीन पिढ्यांमध्ये आपल्या घरातलं कुणी न कुणी वारलेलं असतं. त्या तीन पिढ्यांचं स्मरण आपल्याला होत नाही किंवा आपण बऱ्याच वेळा विसरून जातो, आपल्याला कळत नाही. आता या पिढीत माहिती, पण मागच्या दोन पिढ्यांमध्ये कोण गेले आपल्याला नसतं माहिती. पण मागच्या तीन पिढ्यांमध्ये जे कोणी आपल्या घरातून गेलेलं असतं म्हणजे वारलेलं असतं, तर ते <clears throat> या पितृपंधरवाड्यांमध्ये आपल्या घराच्या अवतीभोवती त्या जागी घुटमळत असतात. त्यांचा जो आत्मा आहे तो आपल्या घराच्या अवतीभोवती फिरकत असतो. आणि जर या पंधरा दिवसांमध्ये एकदा तरी तुम तुम्ही त्यांचं स्मरण केलं, त्यांच्यासाठी एखादा घास काढला, त्यांच्या नावाने काहीतरी तुम्ही दान केलं, तर ते पित्र खुश होतात आणि हे पित्र तुम्हाला आशीर्वाद देतात. बऱ्याच वेळा काय होतं, आपण काही जास्त करत नाही किंवा आपल्याला काही जमत नाही. जर आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी कुठला उपाय किंवा सेवा केली नाही तर हे पित्र वर्षभर उपाशी राहतात. हे पित्र आपल्यावरती नाराज होतात, आपल्याला श्राप देतात आणि त्यामुळे आपल्या कामात अडथळे येतात, विघ्न येतात, अडचणी येतात, संकट येतात, बऱ्याच गोष्टी घडतात. मग आज सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जेवढं महत्त्व हे पितरांच्या सेवेला आहे, जेवढं महत्त्व हे दानधर्म, तर्पण, अर्पण, श्राद्ध या करण्याला आहे, तितकंच महत्त्व या दिवशी उपाय आणि सेवांना आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पितृ अमावस्येला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आज आज हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला असेल किंवा अगदी उद्या जरी तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तर लक्षात ठेवा, उद्या दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता.
तुम्हाला उद्या दही भाताचा हा प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे पितरांच्या ऋणातून मुक्तता होईल. दुःख, दारिद्र्य, संकट, क्लेश, कलह जे काही तुमच्या आयुष्यात आहे ते सगळं काही संपून जाईल. आता मी तुम्हाला चार प्रकारचे दही भाताचे उपाय सांगणार आहे. त्यातला कुठलाही एक करा, शक्य असतील तर सगळे करा. घरात एखादा व्यक्ती खूप आजारी आहे, त्या व्यक्तीचा आजार जात नाहीये, घरातील एखाद्या व्यक्तीला पितरांचा श्राप लागलेला आहे, एखाद्या व्यक्तीला सतत अपयश येत आहे, एखाद्या व्यक्तीला सतत प्रत्येक कामामध्ये म्हणजे अपयश येतं, त्याला बरकतच येत नाही. काय करायचं, उद्या दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात एका वाटीमध्ये भात शिजवून घ्यायचा. आपण जो भात खातो घरात तो भात नाही, तर यासाठी सेपरेट एका वाटीत पातेल्यात भात शिजवून घ्यायचा. जो भात घेतलेला आहे तो छान एका प्लेटमध्ये काढायचा. थोडासा भात एका प्लेटमध्ये काढायचा. त्या भाताच्या वरती एक चार पाच चमचे दही घालायचे. ठीक आहे. आता हा जो भात आहे हा भात आपल्या दोन हातांमध्ये घ्यायचा. आधी प्लेटमध्ये दही भात घ्यायचा, नंतर दोन हातांमध्ये घ्यायचा. आणि जो व्यक्ती सतत अपयशी होतोय किंवा ज्या व्यक्तीला सतत आजार येतोय त्या व्यक्तीवरून या पद्धतीने बघा असं क्रॉस करून सात वेळा हा दही भात उतरवायचा, ओवाळायचा. त्या व्यक्तीवरून सात वेळा अशा पद्धतीने हा दही भात ओवाळून घ्यायचा. घराच्या बाहेर जायचं आणि क्रॉस पद्धतीने हा दही भात या दिशेला आणि या दिशेला फेकून द्यायचा. हात स्वच्छ पाण्याने धुवायचे आणि त्याच्यानंतर घरात यायचं. त्या व्यक्तीचा आजारपण दूर होईल, त्या व्यक्तीला सतत येणार अपयश थांबेल, पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळेल, कुठलाही श्राप असेल तर तो श्राप जो आहे तो संपून जाईल. मग जर तुमच्या घराला कुणाची नजर लागलेली आहे, घरात काहीतरी इडापिडा येत असेल, घरामध्ये सतत संकट येत असतील, तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्याला जर पितरांचा श्राप असेल तर तुम्हाला शेण, पण गाईचं असेल किंवा कुठलंही शेण चालेल, शेणाच्या दोन गोवऱ्या घ्यायच्या आहेत घराच्या उंबरठ्याच्या बाजूला, म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर बाहेरून ह्या शेणाच्या दोनही गोवऱ्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. शेणाच्या त्या दोनही गोवऱ्यांच्या वरती तुम्हाला थोडंसं तूप घालायचं आहे, कुठलंही तूप चालेल, फक्त दोन तीन चमचे तुम्हाला त्याच्यावरती तूप घालायचं आहे. हे चांगलं पेटलं, प्रज्वलित झालं, त्यातून अग्नी बाहेर पडली. एक प्लेट घेऊ शकता, त्या प्लेटमध्ये शेणाच्या गोवऱ्या ठेवा, त्याच्यावरती तूप घाला, हे पेटवा. हे प्रज्वलित झालं की त्याच्यानंतर एका वाटीमध्ये भात शिजवून घ्या, त्यात थोडंसं दही घाला. आता हे जे दही भात आहे ते त्या अग्नीमध्ये टाका. ते आपल्या घराच्या उंबरठ्यासमोर, दरवाजाच्या समोर बाहेरून हे शेणामध्ये त्या अग्नीमध्ये टाका. जसा त्याचा शेक तुमच्या शेणाला लागेल, दही भाताचा शेक जसा त्याला लागेल तसं तुमच्या घरात येणारं संकट टळेल, पितरांच्या श्रापातून मुक्तता होईल. घरातल्या कुठल्याही व्यक्तीला जर पितरांचा श्राप असेल तर तो श्राप निघून जाईल.
सतत घरात अडथळे येत असतील, खूपच जास्त पितरांचा श्राप असेल तर उद्या दुपारी बारा वाजता एका वाटीमध्ये भात शिजवायचा. जो भात शिजवलेला आहे तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. एक पाच सहा चमचे आंबट दही घालायचं. गच्ची, टेरेस, बाल्कनी काहीही असेल तर तिथे सात घास काढायचे. जो भात शिजवलेला आहे त्याचे सात घास गच्चीवरती तुम्ही केळीच्या पानावर ठेवा किंवा एखाद्या पुठ्ठ्यावर ठेवा, पण सात घास जे आहेत ते घराच्या बाहेर अंगणात कुठेही तुम्ही ठेवू शकता. या सात घासांपैकी एक जरी घासाला कावळा शिवला, बघा तुम्ही जे सात घास दही भाताचे ठेवलेले आहे त्यातला एक जरी घास कावळ्याने खाल्ला, ग्रहण केला, समजून जा तुमच्या घराला लागलेली संकट, इडा पिडा, बाधा, श्राप, पितरांचा कितीही मोठा श्राप असेल तर त्यातून मुक्तता झाली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा उपाय जो उद्या रात्री करायचा आहे, रात्री दहा अकरा बारा या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. एका वाटीमध्ये छान भात शिजवून घ्यायचा, एका वाटीत भात शिजवून घ्यायचा, एक पुठ्ठा घ्यायचा. रात्रीच्या वेळेत सगळं तुमचं आवरलं, जेवण झालं की त्याच्यानंतरच हा उपाय करायचा. त्या पुठ्ठ्यावरती हा भात काढून घ्यायचा, त्या भातावरती दोन चमचे दही घालायचे, त्या दह्यावरती थोडेसे काळे तीळ घालायचे आणि त्या काळ्या तिळांच्या वरती तुम्हाला काळ्या रंगाची, काळ्या रंगाचं कापड असेल, पोतेर आपण ज्याला म्हणतो, कापडा पुसायला वगैरे घेतो ते असेल, त्याची एक वात करायची. काळ्या कापडाची किंवा पोतेऱ्याची एक वात करायची, ती तेलात बुडवायची आणि ही वात त्या दही भातावरती ठेवायची. ही वात प्रज्वलित करायची. ठीक आहे, तुमच्याकडे जर वात नसेल, काळं कापड नसेल तर तुम्ही कापूर ठेवला तरी चालेल. दोन चार कापराच्या वड्या ठेवायच्या, कापूर पेटवायचा. आता हा दही भाताचा उतारा घरातल्या चारही कोपऱ्यांना फिरवायचा आणि दक्षिण दिशेला हा उतारा कमीत कमी पंधरा मिनिटं ठेवायचा. संपूर्ण घरभर हा दही भाताचा उतारा फिरवून आणायचा. पंधरा मिनिटं दक्षिण दिशेला ठेवायचा, कापूर पेटतात ठेवायचा. पंधरा मिनिटं कापूर पेटताच ठेवायचा. पंधरा मिनिटं झाली की हा दही भाताचा उतारा घराच्या बाहेर आणायचा. मुख्य प्रवेशद्वारावर सात वेळा उतरवायचा. तसंच सरळ चालत जायचं आणि घराच्या बाहेर जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागाला हा उतारा ठेवायचा. घरात येण्यापूर्वी हातपाय धुवायचा आणि त्याच्यानंतर बाकी जे करायचं ते करा. हा उतारा किंवा हा उपाय जर उद्याच्या दिवशी तुम्ही केला तर शंभर पिढ्यांचा प्रखर असणारा पितृदोष तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर होईल. कितीही पितरांचा श्राप असेल तर श्रापातून मुक्तता होईल. खूप साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.